नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. राज्य अधिकारी चमूने दिली खैरीघर जिल्हा परिषद शाळेत भेट. शाळेच्या परसबागेचे केले मूल्यमापन. तालुक्याच्या शिरपेचात मानाच्या तुरा घोषित शालेय परसबाग स्पर्धेत जिल्ह्यातून प्रथम आलेल्या लाखांदूर तालुक्यातील विरली केंद्राअंतर्गत येणाऱ्या खैरी घरतोडा जिल्हा परिषद शाळेत राज्यस्तरीय चमूने दिनांक सहा मार्च रोजी भेट दिली. यावेळी या चमूने शाळेतील परसबागेचे मूल्यमापन करीत शाळेतील इतरही बाबींची पाहणी केली व समाधान व्यक्त केले. लाखांदूर तालुक्यातील खैरी घरतोडा या छोट्याशा गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत इयत्ता एक ते चार वर्ग असून चंद्रगुप्त अहिर नावाचे मात्र एक शिक्षक कार्यरत आहेत. या एक शिक्षकी शाळेचे मुख्याध्यापक हे विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत इतर विविध उपक्रम राबवून प्रावीण्य मिळवण्यासाठी आपले अमूल्य योगदान देत आहेत. गत तीन वर्षापासून लाखांदूरचे गट शिक्षण अधिकारी तत्वराज अंबादी यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेचे मुख्याध्यापक चंद्रगुप्त अहिर यांनी ग्रामस्थांच्या सहकार्याने उत्कृष्ट परसबाग निर्मितीसाठी अथक परिश्रम घेतले. त्यांच्या परिश्रमाचे फलित म्हणून सद्यस्थितीत येथे उत्कृष्ट परसबाग बहरली आहे. दरम्यान प्रधानमंत्री पोषण आहार योजनेअंतर्गत उत्कृष्ट परसबाग स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धेत लाखांदूर तालुक्यातील खैरी घरतोडा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने तालुकास्तरीय आणि जिल्हा स्तरावरून प्रथम क्रमांक पटकाविला. त्यामुळे या शाळेची थेट राज्यस्तरीय परसबाग स्पर्धेसाठी निवड झाली होती. त्याबद्दल या शाळेचे सर्वत्र कौतुक केले जात होते. दरम्यान दिनांक सहा मार्च रोजी खैरी घरतोडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत राज्यस्तरीय चमूने भेट दिली. यावेळी या चमूने या शाळेत बहरलेल्या परसबागेचे मूल्यमापन करीत परसबागेतील विविध पालेभाज्या व फळझाडांची पाहणी केली. तसेच वर्गात भेट देऊन परिपाठाचे निरीक्षण केले व विद्यार्थ्यांशी सकारात्मक संवाद साधून विद्यार्थ्यांना पेन भेट स्वरूपात देऊन स्तुती केली. या चमूतील प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे चे अधीक्षक अंकुश बबनराव शहांगटवार यांनी शाळेला Chhatrapati Shivaji Maharaj father of modern economics नामक पुस्तक भेट दिली व शाळेच्या विद्यार्थ्यांच्या प्रगतीबद्दल समाधान व्यक्त केले.
यावेळी लाखांदूरचे गटशिक्षणाधिकारी तत्वराज अंबादे, केंद्र प्रमुख श्रावण लांजेवार, भंडारा जिल्हा परिषदचे अधीक्षक निनावे साखरवाडे, खैरी घरतोळाच्या सरपंच वर्षाताई कोरे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हितेश चुटे, सर्व सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, मुख्याध्यापक चंद्रगुप्त अहिर, सेवक कोरे, गंगाधर तरोने, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष गजानन डोंगरे व ग्रामस्थ उपस्थित होते. या शाळेचा परिसर जवळपास दीड एकराचा असून शाळेची इमारत व मैदान निम्म्या जागेत आहे. उर्वरित निम्म्या जागेत परसबाग फुलवली आहे, ज्यात कोबी, आलू, वांगा, टमाटर, मिरची असा भाजीपाला तर चिकू, बदाम, काजू, पेरू, आंबा अशी फळबाग तसेच विविध जातींच्या फुलझाडांनी ही बाग बहरली आहे. विशेष म्हणजे एक शिक्षकी शाळा असताना ही बाग फुलवण्यात गटशिक्षणाधिकारी तत्वराज अंबादे यांच्या मार्गदर्शनाखाली येथील सरपंच वर्षाताई कोरे यांच्यासह ग्रामस्थ व विद्यार्थ्यांचा सिंहाचा वाटा आहे. तर येथील मुख्याध्यापक अहिर सर यांनी विद्यार्थ्यांच्या शिक्षणासोबत बागेत अथक परिश्रम घेतले, हे मात्र विशेष.
Audio Jungle.